नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Doctor Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुमच्यापुढे एक नवीन विषय घेऊन आली आहे. हे आज सकाळच्या न्यूजपेपरमध्ये आलं होतं की राज्यातील मुलींना शिक्षण मोफत, हा ह्याची एक हेडलाईन आहे आणि त्या संदर्भात मी तुम्हाला ही न्यूज अगदी डिटेल्समध्ये माझ्या स्क्रीनवरती मी तुम्हाला दाखवत आहे. अगदी तुम्ही स्क्रीन झूम करून पाहू शकता की न्यूज काय आहे, की तमाम जे आपण महाराष्ट्रीयन सर्व विद्यार्थी आहेत आणि त्यातल्या त्यात मुलींची मुलींमध्ये तर ही खूप आनंदाची गोष्ट आहे की त्या सर्व मुलींसाठी राज्य शासन आता एक दोन हजार चोवीसमध्ये नव्यानं निर्णय घेत आहे की मुलींसाठी शिक्षण मोफत. त्या संदर्भात अगदी ही डिटेल्स माहिती आहे, तर तुम्ही झूमवरती अगदी तुम्ही व्यवस्थित ऐका किंवा तुम्ही पूर्ण झूम करून वाचू पण शकता. तर स्क्रू स्क्रीनवरती मी अगदी तुम्हाला प्रत्येक ओळ तुम्हाला वाचून दाखवते, म्हणजे तुम्हाला ही गोष्ट लक्षात येईल कोणती न्यूज आहे ते. तर ह्या स्क्रीनवरती इथं दिलेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर हे महाराष्ट्र शासनाने पब्लिश आजच केलेलं आहे नोटीस. तर मोठी बातमी दिलेली आहे. तर ती कोणती मोठी बातमी आहे, तर याच शैक्षणिक वर्षापासून म्हणजेच ह्याच वर्षी म्हणजे दोन हजार चोवीसपासनं ही लागू केली जाणार आहे. ते वर्षापासून मुलींना शैक्षणिक शिक्षण मोफत असं त्यांनी दिलेलं आहे. तर अगदी तुम्ही झूम करून पूर्ण अगदी नोटीस तुम्ही पूर्णपणे पाहू शकता आणि वाचू पण शकता. त्या वर्षापासून मुलींना शैक्षणिक शिक्षण मोफत, राज्यातील सहाशे बेचाळीस ओके कोर्सेसला समावेश केलेला आहे अगदी. आणि त्याबरोबरच वीस लाख मुलींचे म्हणजेच एक हजार आठशे कोटींचे शुल्क शासन भरणार आहे असंही त्या न्यूजमध्ये आजच्या पेपरमध्ये सांगितलं आहे. तर ते न्यूज अगदी मी तुम्हाला पूर्ण डिटेल्समध्ये वाचून दाखवते, तुम्ही इथं न्यूज पाहू शकता. इयत्ता बारावीनंतर उच्च शिक्षण घेणाऱ्या राज्यातील वीस लाख मुलींना शासनाच्या माध्यमातून आता मोफत शिक्षण मिळणार आहे. ओके, आणि त्यात अभियांत्रिक, मेडिकल, फार्मसीसह तब्बल तुम्ही ते पाहू शकता की सहाशे बासष्ट सहाशे बेचाळीस कोर्सेसचा समावेश केला आहे तरी टोटल. त्यासाठी राज्य शासन दरवर्षी एक हजार आठशे कोटी रुपयाचा भार उचलणार आहे असंही इथल्या आपल्या महाराष्ट्र राज्याने शासनाने सांगितलं आहे. त्या संदर्भामध्ये अगदी डिटेल्समध्ये तुम्ही ही न्यूज पूर्णपणे पाहू शकता. आणि नेक्स्ट तुम्हाला मी आणखी ही न्यूज पूर्ण अगदी झूम करून वाचून दाखवते की सकाळच्या माध्यम सकाळच्या पेपरमध्ये आजच्या न्यूजपेपरमध्ये कोणती न्यूज होती. आणि पुढची न्यूज अशी आहे की सोलापूर असं इथं दिलेलं आहे. इयत्ता बारावीनंतर उच्च शिक्षण घेणाऱ्या राज्यभरातील वीस लाख मुलींना शासनाच्या माध्यमातून आता मोफत शिक्षण मिळणार आहे. म्हणजे जे आपले महाराष्ट्र राज्यातले जेवढे काही विद्यार्थी आहेत आणि त्यातल्या मुलींच्या संख्येचा विचार केला तर तिथे इथे वीस लाख संख्या काढलेली आहे, त्यांनी त्यांचं शिक्षण मोफत मिळणार आहे असं त्या न्यूजमध्ये सांगितलं आहे. त्यात अभियांत्रिकी, मेडिकल, फार्मसी तब्बल सहाशे बेचाळीस कोर्सेसचा समावेश आहे. असा हा टोटल तिने सहाशे बेचाळीस कोर्सेसचा त्यांनी समावेश केलेला आहे. ओके, असून त्यासाठी राज्य शासन दरवर्षी एक हजार आठशे कोटी रुपयाचा भार उचलणार आहे असंही त्या न्यूजमध्ये सांगितलं आहे. या निर्णयाची अंमलबजावणी याच वर्षापासून म्हणजेच दोन हजार चोवीस पंचवीसपासून होणार आहे. ही खूप चांगली गोष्ट आणि गुड न्यूज आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि पुढे तुम्ही आणखी न्यूज पाहू शकता की इयत्ता बारावीनंतर कुटुंबाच्या आर्थिक अडचणीमुळे अनेक हुशार मुलींना मधूनच शाळा सोडावी द्यावी लागत होती. ओके, दुसरीकडे पुढील उच्च शिक्षणाचा खर्च परवडत नसल्याने अनेक पालक बारावीनंतर मुलींचा विवाह लावून देतात. त्यामुळे इयत्ता बारावीनंतर उच्च शिक्षण घेणाऱ्या मुलींची संख्या कमी होत आहे, अशी वा वस्तुस्थिती आहे, असं त्यांचं एक म्हणणं आहे. ओके, आणि पुढे हीच न्यूज आणखी तुम्हाला मी कंटिन्यू करून दाखवते की त्यात आता त्यावर राज्य सरकारने एक ठोस निर्णय घेतला आहे, ठोस मार्ग शोधला आहे. तर उच्च शिक्षणातील तब्बल सहाशे बेचाळीस कोर्सेसचे शुल्क शासनातर्फे भरले जाणार आहेत. ही पण गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. ओके, आणि पुढे तुम्हाला आणखीन एक न्यूज मी तुम्हाला अगदी तुम्हाला तुम्ही ते पाहू शकता, सकाळच्याच माध्यमातून दिलेली आहे, तीच कंटिन्यू करते की मुलींच्या शिक्षणाची टक्केवारी वाढावी, उच्च शिक्षणाचा खर्च परवडत नाही म्हणून बालविवाह लावून देण्याचा प्रकार थांबणार आहे आता ह्या सगळ्या गोष्टीमुळे. तर राज्य शासनाचा हा निर्णय केवळ मुलींसाठीच लागू असणार आहे, ही पण गोष्ट घ्या, फक्त आणि फक्त ही फक्त मुलींसाठीच असणार आहे, इथे ह्या न्यूजमध्ये त्यांनी असं सांगितलं आहे. आणि पुढे तुम्ही आणखीन पाहू शकता, विद्यापीठाशी स-, संलग्न उच्च महाविद्यालयामधील तब्बल वीस लाख मुलींसाठी हा निर्णय ऐतिहासिक ठरणार आहे. ही खूप चांगली गोष्ट आहे. आणि हुशार असूनही आर्थिक अडचणींमुळे उच्च शिक्षण घेता येत नव्हते, ही अडचण आता कायमचीच दूर होणार आहे. ओके, आणि पुढे असंच न्यूजमध्ये त्यांनी असं दिलेलं आहे एकंदरीत की तुम्ही ते पाहू शकता, शासनाच्या नवीन नियमानुसार कोणते कोणते इथे पॉईंट्स त्यांनी दिलेले आहेत, तर मी वाचून दाखवते. अंदाजे उच्च महाविद्यालय जवळजवळ पाच हजार तीनशे ते करण्याच्या तयारीमध्ये आहेत. आणि पुढे इथे त्यांनी असं दिलेलं आहे की उच्च शिक्षण घेणाऱ्या मुली जवळजवळ वीस लाख असणार आहेत महाराष्ट्र शासनामध्ये दरवर्षी. ओके, आणि त्याच्या पुढचं तुम्ही ते पाहू शकता निर्णयातील कोर्सेस कोण किती आहेत, टोटल सहाशे बेचाळीस हे कोर्सेस टोटल त्यांनी ठेवलेले आहेत. आणि पुढे तुम्ही पाहू शकता शैक्षणिक शुल्काची रक्कम त्यांनी जवळजवळ तो भार शासन एक हजार आठशे कोटी हा शासन भार दरवर्षी मुलींसाठी हा उचलणार आहे. तर ही गोष्ट खूप छान गोष्ट आहे आणि आनंदाची गोष्ट आहे. आणि अगदी तुम्हाला आणखीन पुढची न्यूज तुम्हाला सकाळच्या माध्यमातून दाखवते की उपसमितीचा हा निर्णय आहे आता कॅबिनेटमध्ये अंतिम मोहोर असं त्यांनी दिलेलं आहे. तर राज्यातील उच्च शिक्षण घेणाऱ्या जवळपास वीस लाख मुलींना सहाशे बेचाळीस कोर्सेस पूर्णपणे माफ मोफत शि शिकण्याची संधी मिळणार आहे असं त्याच्या त्या न्यूजमध्ये <clears throat> बोललेलं आहे. आणि पुढे तुम्ही आणखी न्यूज पाहू शकतो की या कोर्सेसची अर्धी फी सध्या शासनाच्या माध्यमातून भरली जाते, पण आता संपूर्ण शुल्क राज्य शासनानंच शासनच भरणार आहे असं ते सांगत आहेत. आणि त्या संबंधीचा निर्णय यापूर्वीच मंत्रिमंडळाच्या उपसमितीत झाला आहे. ओके, तर आता कॅबिनेटमध्ये त्यावर अंतिम निर्णय होणार असून लोकसभेची आचारसंहिता संपल्यानंतर पहिल्याच कॅबिनेटमध्ये हा निर्णय घेणार आहे.
ओके, असं त्या त्यांनी सांगितलं आहे. आणि पुढे न्यूज अशी त्यांनी दिलेली आहे, इथे पाहू शकता. त्यामुळे चालू म्हणजेच दोन हजार चोवीसमध्ये चालू शैक्षणिक वर्षापासूनच त्याची अंमलबजावणी होईल, अशी माहिती वरिष्ठ सूत्रांनी सकाळशी बोलताना दिलेली आहे. ओके मित्रांनो, आणि पुढची तुम्ही न्यूज आणखीन पाहू शकता. इथं सकाळ सकाळच्या न्यूजपेपरमध्ये आज आलेलं आहे. तर कोणती न्यूज आहे ते, निकालानंतर प्रवेशावेळी फी भरावी लागणार का, असं त्यांनी क्वेश्चन मार्क दिलेला आहे. तर ही नोटीस पण तुम्ही अगदी पूर्ण डिटेल्समध्ये बघू शकता किंवा वाचू पण शकता. इयत्ता बारावीचा निकाल उद्या म्हणजे मंगळवारी जाहीर होणार असून त्यानंतर उच्च शिक्षणासाठी प्रवेश घेण्याची लगबग सुरू आहे. म्हणजे ही न्यूज मी तुम्हाला थोडीशी लेट वाचून दाखवते, पण हा रिझल्ट आपला बारावीचा लागलेला आहे कालच आणि आज मी ही न्यूज तुम्हाला वाचून दाखवते. तर ह्या न्यूजमध्ये त्यांनी असं दिलेलं आहे की रिझल्ट तर लागलेलाच आहे आणि अनेकदा प्रवेश घेताना शैक्षणिक शुल्क भरावे लागते, पण आचारसंहितेनंतर होणाऱ्या पहिल्याच कॅबिनेटमध्ये मुलींना उच्च शिक्षण मोफतचा अंतिम निर्णय होणार असल्याने मुलींना प्रवेश देखील मोफतच मिळेल हे निश्चित आहे. ओके, पण हा निर्णय कोणत्या मुलींसाठी लागू होणार आहे, तर त्याच्यामध्ये पण त्यांनी इथे सांगितलं आहे की कोणता आहे मुलींसाठी जवळजवळ जात कोणती लागू होऊ शकते व त्यासाठी उत्पन्नाची अट किती असेल, म्हणजे त्या पॅरेंट्सचं उत्पन्न आठ लाखाच्या किती खाली का वरती किंवा आणखीन त्यापेक्षा कमी, हे सगळं शासन निर्णय आता सांगेल आचारसंहिता संपल्यानंतर. या संबंधीचा निर्णय त्या कॅबिनेटमध्येच होईल असे त्यांनी सांगितलं आहे. तर ही अगदी खूप महत्त्वाची आणि चांगली गुड न्यूज आहे विद्यार्थी मित्रांनो. हे मी तुम्हाला अगदी दोन हजार चोवीस नीटची ही न्यूज ह्यावर्षी सांगितली आहे. राज्यातील मुलींना शिक्षण मोफत हा शासनाच्या उपसमितीचा निर्णय आणि ह्या घेतलेला आहे. तर असेच नवीन नवीन मी व्हिडिओ तुमच्यापुढे अगदी मी घेऊन येत जाईल. ज्या काही विद्यार्थ्यांना हा माझा व्हिडिओ आवडला असेल तरी नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा की जेणेकरून भविष्यामध्ये तुम्हाला सर्व माझे व्हिडिओ पाहता येतील. तर ओके मित्रांनो, एवढंच या निमित्तानं आज मी हा विषय घेऊन आली होती. खूप मोठी बातमी आणि खूप गुड न्यूज आहे. आपल्या राज्य सर्व तमाम राज्यभरातल्या जवळजवळ वीस लाख विद्यार्थ्यांना ह्याचा फायदा होणार आहे. ओके मित्रांनो, एवढंच या निमित्ताने मी आज हा विषय घेऊन आले होते. ओके मित्रांनो, thank you so much. ज्या काही मुलांना हा व्हिडिओ आवडला असेल त्यांनी नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमचा व्हॉट्सअप ग्रुप पण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, त्याही तुम्ही लिंकवरती जाऊन तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला आणि टेलिग्राम चॅनलला पण तुम्ही जॉईन होऊ शकता आणि अधिकाधिक रोजच्या रोज अपडेट्स तुम्ही घेऊ शकता. ओके मित्रांनो, thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.